नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
न्याय द्या देवा मामा, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या देवा मामा, न्याय द्या.
नागपूरमधील मानसिकदृष्ट्या विकलांग तरुणीची देवा भाऊकडे न्यायाची मागणी. देवा मामा मला न्याय द्या. मुंबई आझाद मैदानावर आमरण उपोषण. नागपूरमधील एका मानसिकदृष्ट्या विकलांग तरुणीची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे न्यायाची मागणी असून सुश्री मानवत उर्फ वंशिका रविकांत डोंगरे यांच्यावर गेल्या अनेक वर्षापासून मानसिक छळ, आर्थिक शोषण आणि गैरवर्तनाचा आरोप आहे. या प्रकरणात त्वरित न्याय मिळवण्यासाठी त्या 16 फेब्रुवारी 2026 पासून मुंबईच्या आझाद मैदानावर त्यांच्या कुटुंबासह बेमुदत आमरण उपोषण.
मैदान मुंबई येथे दिनांक 16 फेब्रुवारी 2026 पासून या ठिकाणी कुमारी वंशिका उर्फ मानवता या नागपूरच्या मुलीचा येथे उपोषण सुरू आहे. ही गतिमंद दिव्यांग मुलगी असून याच्यावरती अनेक वर्षापासून मानसिक आणि आर्थिक छळ हे सातत्याने होत आहे. या ठिकाणी माननीय अनिता कोलते मॅडम या आणि मानवता हे उपोषणाला बसलेले आहे. आमची माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की मानवताचा जन्म हा 2000 साली झाला होता आणि 2003ला तिचे वडील हे मृत्युमुखी झालेत. काही आजारपणामुळे तिच्या वडिलांचं छत्र हे हरवलं आणि तेव्हापासून तिची आई म्हणजे वनिताताई डोंगरे या तिचं पालनपोषण करत आहात. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मानवता ही स्वर्गीय माजी आमदार सुखदेवरावजी डोंगरे म्हणजे हे तिरोडा, जिल्हा गोंदिया येथील मतदारसंघाचे आमदार होते आणि यांनी 10 वर्ष आमदारकी उपभोगली आणि आमदाराच्याच नातीला आज आझाद मैदानवरती आपल्या न्यायासाठी यावं लागलं. ही अतिशय खेदाची गोष्ट आहे.
आज आझाद मैदान येथे कुमारी मानवता उर्फ वंशिका डोंगरे हिच्यासाठी उपोषणाला बसलेलो आहोत. त्याचं कारण असं की जो तिचा कायद्यानुसार तिला जो वारसा हक्क मिळायला पाहिजे होता तो तिला मिळालेला नाही आहे. आज ती 25 वर्षामध्ये आहे आणि आता ती दिव्यांग आहे. तिच्यामुळे फार कमी बोलता येतं, मानसिक शब्दामध्ये तिचं बोलणं कमीच आहे. विनंती आहे की जर तिचा अधिकार असला तरी तिला तिच्या घरच्यांनी, जो चुलत भाऊ म्हणावं की तिची मोठी आई म्हणावं, यांनी त्यांचा वारसा हक्कातून बेदखल केलं. फार चुकीची गोष्ट आहे. आणि सोबतच जे काही अधिकारी वर्ग आहेत, तहसीलदार असेल, मंडल अधिकारी असेल, कलेक्टर असेल, त्यांच्यावर सात बारावर फक्त एकाच व्यक्तीचं नाव येतं. तर इथे कुठेतरी ते मॅनेज झालेलं असं आपल्याला दिसून येतं. तर जे आमची मागणी ही आहे की तिला तिच्या वारसा हक्काचा अधिकार मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या अधिकाऱ्यांनी हलगर्जीपणा आहे. तिचे तिच्या वडिलांचे जे काही नाव काढलेलं आहे, आज तिचे वडील आज आपल्यामध्ये नाही आहेत या ठिकाणी, त्याबद्दल आपण काही प्रयत्न करू शकत नाही, परंतु तिच्या वडिलाचा जो काही अधिकार आहे तो तिला मिळायला पाहिजे आणि ती.